मित्रांनो, आज मी आपल्या समोर एक अतिशय सुंदर अशी गझल घेऊन आलेलो आहे आणि मला आपल्याला या ठिकाणी सांगायला खूप आनंद वाटतो की गझल लेखनाचे धडे, शास्त्रशुद्ध धडे, त्याचं वृत्त काय असतं, त्याची लगावली काय असते, हे मी नांदेडचे सुप्रसिद्ध गझलकार आदरणीय गुरुवर्य श्री जयरामजी धोंगडे सर यांच्याकडून शिकलेले आहेत. सरांचे काव्यसंग्रह, गझल संग्रह असे मिळून एकूण 6 पुस्तकं प्रकाशित झालेले आहेत आणि हे मला या ठिकाणी आवर्जून उल्लेख करावा वाटतो. चला तर गझलेला सुरुवात करूया. एकदा तू शेवटीला भेट द्यावी वाटते, एकदा तू शेवटीला भेट द्यावी वाटते. भावनांची ती उबाळी आठवावी वाटते, भावनांची ती उबाळी आठवावी वाटते. एकदा तू शेवटीला भेट द्यावी वाटते. <clears throat> पुढचा शेर आहे. कोण आहे सोबतीला एकटा या जीवनी, कोण आहे सोबतीला एकटा या जीवनी. कल्पनेच्या बोहल्यावर, कल्पनेच्या बोहल्यावर तू चढावी वाटते, कल्पनेच्या बोहल्यावर तू चढावी वाटते. एकदा तू शेवटीला भेट द्यावी वाटते. पुढचा शेर आहे, अतिशय सुंदर शेर. अंतकाळी आज आता हात हाती घेऊनी, अंतकाळी आज आता हात हाती घेऊनी, या जीवाची त्या जीवाशी, या जीवाची त्या जीवाशी गाठ व्हावी वाटते, या जीवाची त्या जीवाशी गाठ व्हावी वाटते. एकदा तू शेवटीला भेट द्यावी वाटते.
पुढचा शेर आहे.
लागली कसली पिपासा प्रेम वेड्या काळजा.
पिपासा, तहान.
लागली कसली पिपासा प्रेम वेड्या काळजा. आठवांना आज त्याची, आठवांना आज त्याची कीव यावी वाटते. आठवांना आज त्याची कीव यावी वाटते. एकदा तू शेवटीला भेट द्यावी वाटते.
पुढचा शेर आहे.
जीव घेणा हा दुरावा सोसवेना एकट्या. जीव घेणा हा दुरावा सोसवेना एकट्या. प्रीत दोघांची नव्याने, प्रीत दोघांची नव्याने का जडावी वाटते. प्रीत दोघांची नव्याने का जडावी वाटते. एकदा तू शेवटीला भेट द्यावी वाटते.
पुढचा शेर आहे, अतिशय सुंदर शेर, लक्षपूर्वक ऐका.
मालवावी ज्योत माझी नाव घेताना तुझे. मालवावी ज्योत माझी नाव घेताना तुझे. का तुझी जपमाळ संगे, का तुझी जपमाळ संगे आज न्यावी वाटते. का तुझी जपमाळ संगे आज न्यावी वाटते. एकदा तू शेवटीला भेट द्यावी वाटते.
शेवटचा आणि अंतिम शेर आहे आणि या गझलेचं हृदय म्हणजे शेवटचा शेर. लक्षपूर्वक ऐका.
शांत व्हावा श्वास तुझ्या शेवटी मांडीवरी. शांत व्हावा श्वास तुझ्या शेवटी मांडीवरी. जाळताना देह माझा, शांत व्हावा श्वास तुझ्या शेवटी मांडीवरी. जाळताना देह माझा तू रडावी वाटते. जाळताना देह माझा तू रडावी वाटते. एकदा तू शेवटीला भेट द्यावी वाटते.
एकदा तू शेवटीला भेट द्यावी वाटते. भावनांची ती उबाळी आठवावी वाटते. भावनांची ती उबाळी आठवावी वाटते. एकदा तू शेवटीला भेट द्यावी वाटते. एकदा तू शेवटीला भेट द्यावी वाटते. भेट द्यावी वाटते.
आपली कमेंट माझ्यासाठी खूप महत्त्वपूर्ण आहे. खूप खूप धन्यवाद.